नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी व सरळ सेवा भाग 7 GS GK प्रश्न उत्तरे आपण आजच्या सेशन मध्ये पाहणार आहोत. चला लवकर लवकर जॉईन करायचे. रोज सकाळी 11 वाजता आपलं लेक्चर असतं. ज्यांना कुणाला याचा फायदा घ्यायचा आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे.
पैसा નથી.
चला लवकर लवकर जॉईन करा. आवाज येतोय का सांगा मला एकदा क्लिअर. चला आपण आज महत्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत जे की तलाठी भरती व इतर सर्व सरळ सेवेसाठी TCS IBPS प्रमाणे आपल्याला विचारले जात असतात. ठीक आहे, चला चालू करून देऊ. चला पाहू, पहिला प्रश्न बघा तुमच्या स्क्रीनवर आहे. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. डॅडॅश येथे बाळ गंगाधर टिळकांनी होम रूल चळवळ सुरू केली. बेळगाव, लाहोर, पुणे की कोलकाता? योग्य उत्तर आपल्याला सांगायचं आहे. तर डॅडॅश येथे बाळ गंगाधर टिळकांनी होम रूल चळवळ सुरू केली आहे, होती, सॉरी केली होती. तर त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो कुठे, तर या ठिकाणी पुणे या ठिकाणी होम रूल चळवळीची स्थापना करण्यात आली होती. नेक्स्ट घ्या 202. ज्याच्या वनस्पतींना शैवाल वर्गाने ओळखले जाते ती वनस्पती सृष्टी ओळखा. टेरिडोफायटा, सपुष्प वनस्पती, ॲनिमालिया, कायक वनस्पती विभाग. योग्य उत्तर काय असेल? प्रश्न क्रमांक 202. 202 योग्य उत्तर आपल्याला सांगायचं आहे. तर याचं योग्य आहे कायक वनस्पती विभाग. डी नंबर करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. भारत सरकारच्या खालीलपैकी कोणत्या कायद्याने ब्रिटिश भारतातील संस्थानासाठी राज्य कारभाराची व्यवस्था लागू केली? 1921, 1912, 1915 की 1919? करेक्ट आन्सर काय असेल? मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड कायदा. मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड कायदा कधी आला? तेव्हापासूनच झालं होतं हे सगळं, लक्षात घ्या. भारत सरकारच्या खालीलपैकी कोणत्या कायद्याने ब्रिटिश भारतातील संस्थानासाठी राज्य कारभाराची व्यवस्था लागू केली? तर मॉन्टेस्क्यू चेम्सफर्ड कायदा 1919 मध्ये आला होता. D number is correct answer. D number is correct answer. 203च D आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील तरतुदीनुसार माहितीच्या विनंतीचे आवेदन मिळाल्यानंतर जनमाहिती अधिकाऱ्याने कमाल किती कालावधीत माहिती पुरवली पाहिजे? 15 दिवस, 20 दिवस, 30 दिवस की 25 दिवस? योग्य उत्तर काय आहे? करेक्ट आन्सर काय आहे? प्रश्न क्रमांक 204.
तर 30 दिवसामध्ये त्या अधिकाऱ्यांनी माहिती पुरवली पाहिजे. योग्य उत्तर आहे सी नंबर करेक्ट आन्सर. ज्यांना तलाठी, वनरक्षक, आरोग्य भरती, अंगणवाडी प्रवेशिका या सर्व सरळ सेवाच्या ज्या काही पोस्ट असतात त्याच्यासाठी मार्गदर्शन व क्लासेस हवे असतील तर दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा. सध्या ऑफर चालू आहे. 999 मध्ये कोणताही कोर्स तुम्हाला मिळून जाणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. चला, 30 दिवस हे याचं करेक्ट उत्तर आहे. Got it? चला, त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन घ्या. ईश्वरचंद विद्यासागर यांच्या संदर्भात खालीलपैकी कोणकोणती विधाने विधान योग्य आहेत? त्यांनी विधवा पुनर्विवाहाच्या समर्थनात चळवळ सुरू केली, त्यामुळे विधवा पुनर्विवाह कायदेशीर झाला. ते बालविवाह आणि बहुपत्नीत्वाच्या बाजूने होते. योग्य उत्तर काय असणार आहे? 205. तर याचं केवळ ए बरोबर आहे, बी चुकीचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. ए बरोबर आहे आणि बी चुकीचं आहे. त्यांनी विधवा पुनर्विवाहाच्या समर्थनात चळवळ सुरू केली, त्यामुळे विधवा पुनर्विवाह कायदेशीर झाला. आणि बी जर बघितलं, ते बालविवाह आणि बहुपत्नीत्वाच्या बाजूने होते का? अजिबात नव्हते. म्हणजे केवळ ए बरोबर. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन घ्या. माहितीचा अधिकार अधिनियम 2005च्या कोणत्या कलमात माहिती उघड करण्यापासून प्रमुक्ती सूट याबाबत उल्लेख आहे? कलम 8, कलम 9, कलम 10 की कलम 7? योग्य उत्तर काय असेल? प्रश्न क्रमांक 206. प्रश्न क्रमांक 206. तर याचं योग्य उत्तर आहे कलम 8. ए नंबर करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या राज्यात अनुसूचित जमातीची ST संख्या सर्वाधिक आहे? बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश की तामिळनाडू? योग्य उत्तर काय असणार आहे? तर ST प्रवर्गातील जास्त व्यक्ती असणारा राज्य आहे मध्य प्रदेश, म्हणजे सी नंबर करेक्ट आन्सर आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. खालीलपैकी कोणी शतपत्रे नावाची लेखमालिका लिहिली होती? जगन्नाथ शंकरशेठ, विष्णुबुवा ब्रह्मचारी, गोपाळ हरी देशमुख, बाळशास्त्री जांभेकर. योग्य उत्तर काय आहे? याचं योग्य आन्सर काय असणार आहे? 208. शतपत्रे कोणी लिहिली होती?
गोपाळ हरी देशमुख लोकहितवादी म्हणून सुद्धा ओळखले जातात. गोपाळ हरी देशमुख लोकहितवादी म्हणून ओळखले जातात. सी नंबर करेक्ट आन्सर आहे. सी नंबर योग्य उत्तर आहे. नेक्स्ट घ्या. उस्मानाबाद येथील नळदुर्ग किल्ल्याचा पृष्ठभाग डॅडॅश प्रकारच्या खडकांनी परिवेष्टित आहे. ग्रेनाइट, चुना दगड, बेसाल्ट, वाळूचा दगड. योग्य उत्तर काय असेल? यस, योग्य उत्तर काय असणार आहे याचं? तर जास्त करून मराठवाड्यामध्ये बसाल्ट नाही, बेसाल्ट खडकाने भाग बनलेला आहे. सी नंबर करेक्ट आन्सर आहे. चला, नेक्स्ट क्वेश्चन घ्या. वनक्षेत्राच्या वाढीसाठी विस्तृत प्रमाणात झाडे लावण्याला डॅडॅश म्हणतात. जंगलतोड, वनीकरण, कृषी वनीकरण, सामाजिक वनीकरण. योग्य उत्तर काय असेल? करेक्ट आन्सर काय असेल? 210. तर त्याला वनीकरण. विस्तृत प्रकारे झाडे लावणे म्हणजे काय करणे? वनीकरण करणे. बी नंबर करेक्ट आन्सर आहे. महाराष्ट्राच्या डॅडॅश जिल्ह्यात खडक कापून कोरलेल्या बौद्ध स्मारकासाठी प्रसिद्ध असलेल्या ब्रॉन्झॉन गेल स्थित आहेत. अहिल्यानगर, जालना, छत्रपती संभाजीनगर की नाशिक? योग्य उत्तर काय असेल? करेक्ट आन्सर काय असेल? तर बघा, लक्षात घ्या, खडक कापून कोरलेल्या बौद्ध स्मारकासाठी प्रसिद्ध असलेल्या ब्रॉन्झान ग्लेन म्हणजेच मित्रांनो आपलं अजिंठा वेरूळ लेणी कोणत्या जिल्ह्यात आहेत सांगा पाहू. अजिंठा आणि वेरूळ लेणी. त्यांनी फिरवून क्वेश्चन विचारलाय सागर. काय केलं? फिरवून क्वेश्चन विचारलेला आहे. मग फिरवलं तरी आपण फिरायचं नाही. मग छत्रपती संभाजीनगर हे उत्तर द्यायला काहीच हरकत नाही, लक्षात घ्या. Okay, C number is correct answer. Next question घ्या. ज्या वस्तू स्वतःचा प्रकाश उत्सर्जित करतात त्यांना डॅडॅश म्हणतात. प्रकाशित वस्तू, तेजस्वी वस्तू, परावर्तक वस्तू, अपारदर्शक वस्तू. योग्य उत्तर काय असेल? 212. तर त्याला काय म्हणतात? तेजस्वी वस्तू. बी नंबर करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या. अन्नामधून उष्णता सोडणाऱ्या जीवाचे नाव सांगा. सॉरी, अंगातून उष्णता सोडणाऱ्या असेल इथे. विकर संप्रेरक, केंद्रक, मायटोकॉन्ड्रिया गॉर्डिया. 213. तर याचे योग्य उत्तर आहे mitochondria. D number correct answer आहे. नेक्स्ट घ्या. डॅडॅशद्वारे नर्मदा नदी अरबी सागराला मिळते. खंबातचे आखात, खाडे, ठाणे खाडी, कच्छे आखात, गोराई खाडी. योग्य उत्तर काय आहे? प्रश्न क्रमांक 214.
तर डॅडॅशद्वारे नर्मदा नदी अरबी समुद्राला मिळते. खंबात की खाखात? ए नंबर करेक्ट आन्सर आहे. तलाठी व इतर सर्व सरळ सेवेचे क्लास चालू आहेत मित्रांनो. ज्यांना कोर्स हवा आहे त्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा. सध्या ऑफर ऍडमिशन चालू आहेत, ऑफर ऍडमिशन चालू आहेत, लक्षात घ्या. चला नेक्स्ट घ्या. नागरिकांना वैयक्तिकरित्या वैयक्तिकृत पद्धतीने शासनाच्या सर्व योजनाबाबत माहिती पुरवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने डॅडॅश यंत्रणा सुरू केली. उहा उपकार, महालाभार्थी, महासेवा, महासरकार. योग्य उत्तर काय असेल? 215. तर महालाभार्थी, महालाभार्थी, महासेवा नाही, महालाभार्थी, बी नंबर करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट या. इंटरमीडिएट रेंज बॉलिस्टिक अग्नी 1 डॅडॅश प्रदोलन वरच्या टप्प्याचा वापर करते. योग्य उत्तर काय असेल? प्रश्न क्रमांक 216. Hybrid, hybrid, B number correct answer. Next question घ्या. जेव्हा लाकडाचे ओंडके जाळले जातात तेव्हा त्याच्यामध्ये जागा सोडली जाते, जेणेकरून डॅडॅश त्याच्या ज्वलनासाठी वायूची हालचाल होण्यास मदत होते, कमी प्रमाणात लाकूड वापरले जाईल, ते त्याच्या प्रज्वलन तापमानाला पोहोचू शकते, ज्वलन हळूहळू घडते. योग्य उत्तर काय असेल? करेक्ट आन्सर काय असेल? 217. तर त्याच्या ज्वलनासाठी वायूची हालचाल होण्यास मदत होते. ए नंबर करेक्ट आन्सर आहे. भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणत्या साधनाचा वापर केला जातो? सिस्मोग्राफ, बॅरोमीटर, एनोमोमीटर, इलेक्ट्रोस्कोप. योग्य उत्तर काय असेल? याचं करेक्ट आन्सर काय असेल सांगा. आता याचं सगळ्यांनाच उत्तर आलं पाहिजे. 218. तर याचं योग्य उत्तर आहे seismograph. A number correct answer आहे. ए नंबर करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट घ्या. ई ग्रंथालया हे राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय, भारत शासन यांच्याद्वारे विकसित केलेले डॅडॅश सॉफ्टवेअर आहे. लायब्ररी व्यवस्थापन, मानव संसाधन व्यवस्थापन, नैसर्गिक संसाधन माहिती, पॅरोल व्यवस्थापन. योग्य उत्तर काय असेल? 219.
तर याचं योग्य उत्तर आहे लायब्ररी व्यवस्थापन. ए नंबर करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट घ्या. पोवाडा हा महाराष्ट्रातील डॅडॅशचा प्रकार आहे. पाकशैली, पोशाख, नृत्य की संगीत? योग्य उत्तर काय असणार आहे? प्रश्न क्रमांक 220. पोवाडा नृत्य प्रकारामध्येच मोडला जातो. तो म्हणत असताना अंगाची हालचाल होते, त्यामुळे नृत्य प्रकार. नेक्स्ट घ्या. सूर्यप्रकाशातील कोणत्या किरणोत्सर्गामुळे सौर कुकर कार्य करतो? अवरक्त किरणे, दृश्यमान प्रकाश किरणे, गॅमा किरणे की क्षय किरणे? योग्य उत्तर काय असेल? प्रश्न क्रमांक 221. तर अवरक्त किरणे, ए नंबर करेक्ट आन्सर आहे. ए नंबर करेक्ट आन्सर आहे. ग्वालियरचा तह आणि मॉन्डसोरचा तह हे डॅडॅशचे अंतिम परिणाम होते. पहिला अँग्लो मराठा युद्ध, दुसरे अँग्लो मराठा युद्ध, तिसरे अँग्लो मराठा युद्ध की चौथे अँग्लो मराठा युद्ध? प्रश्न क्रमांक 222. तर तिसरे अँग्लो मराठा युद्ध, C number is correct answer. Next घ्या. संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदामध्ये कोणत्याही मोर्चा प्रचारासाठी कर प्रदान करण्यापासून स्वातंत्र्याला निहित केले गेले? प्रश्न क्रमांक 223. तर अनुच्छेद 27, सी नंबर करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट घ्या. महाराष्ट्र शासनाच्या HJY योजनेचे पूर्ण नाव डॅडॅश आहे. श्रमेव जयते योजना, सहायता जयते योजना, सकाळ जयते योजना, स्लम जयते योजना. योग्य उत्तर काय आहे? 224. तर याचं योग्य उत्तर आहे श्रमेव जयते योजना, ए नंबर करेक्ट आन्सर. आणि लास्ट क्वेश्चन घ्या. डॅडॅश हा भारत आणि सिंगापूर दरम्यान संयुक्त लष्करी अभ्यास आहे. युद्ध अभ्यास इंद्र शत्रुजीत, बोल्ड कुरुक्षेत्र. योग्य उत्तर काय आहे? प्रश्न क्रमांक 225 आणि याचं योग्य उत्तर आहे बोल्ड कुरुक्षेत्र. तर मित्रांनो, आगामी काळामध्ये या भरत्या होणार आहेत, लक्षात ठेवा. आरोग्य विभागामध्ये भरती असेल, आरोग्य विभाग, त्यानंतर वन विभाग, आपलं तलाठी भरती, महसूल विभाग, महसूल विभागामध्ये सुद्धा भरती असणार आहे. त्याच्यानंतर नगर प्रशासनामध्ये, जे की मनपा नपा, नगरपालिका व मनपामध्ये सुद्धा भरती असणार आहे. त्याचबरोबर ग्राम विकास मध्ये सुद्धा भरती होणार, ग्रामसेवक सारखे ग्राम विकास भरती. त्यानंतर मित्रांनो जिल्हा भरती, झडपी म्हणजे शिक्षक भरती वगैरे, शिक्षक भरती आणि या सर्व झडपी या विभागामध्ये आगामी 6 महिन्यामध्ये 70,000 पदसंख्या येणार आहे. याच्यामध्ये आपला जे काही आपल्या गुणवत्तेनुसार, आपल्या क्वालिफिकेशन नुसार आपल्याला काय करायचंय, मिळवायचं आहे. ओके, आपल्या क्वालिफिकेशन नुसार मिळवायचं आहे. या सर्व भरती प्रक्रियेसाठी आपले क्लास सुद्धा उपलब्ध आहेत मित्रांनो. ज्यांना हवे आहेत त्यांनी मला या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा आणि काय अडचण असेल तरी संपर्क साधला तरी चालेल. तलाठी भरती, आरोग्य विभाग, महसूल डिपार्टमेंटच्या ग्रामसेवक, त्यानंतर शिक्षक भरती, महानगरपालिकेतल्या सर्व पोस्ट आपल्याकडे सर्व कोर्स उपलब्ध आहेत. ठीक आहे, तर आपण इथे थांबू. आजचे 25 प्रश्न इथे संपलेले आहेत. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. धन्यवाद.